नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. आज पुन्हा एकदा आपल्याला बोलायचं आहे ते महाराष्ट्राचे मंत्री DhananjayMunde यांच्याबद्दल. गेले पन्नास दिवसांपेक्षा अधिक झाले आणि त्या पन्नास दिवसांपेक्षा अधिक दिवसांमध्ये रोजच्या रोज धनंजय मुंडेंवरती आरोप होत आहेत, वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्या पुढे येत आहेत, वेगवेगळी प्रकरणं समोर येत आहेत, पण DhananjayMunde राजीनामा द्यायला तयार नाहीत. काय वाटेल ते झालं, कितीही बदनामी माझी झाली, माझ्यावरती आरोप झाले, चिखलफेक झाली, तरीसुद्धा मी राजीनामा देणार नाही, कारण माझ्यातली नैतिकता एक विलक्षण आहे, विलक्षण उंचीचा माणूस मी आहे, असं कदाचित धनंजय मुंडेंना वाटत असावं. ते स्वतःला साधू पुरुष जरी समजत असले तरी सर्वसामान्य माणूस त्यांना बिलकुल साधू पुरुष समजत नाही. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की DhananjayMunde यांना राजीनामा द्यायचाच नाही आहे. याला कोडगेपणा म्हणायचं का, याला निर्लज्जपणा म्हणायचं का, काय म्हणायचं याला? पण आता DhananjayMunde आपल्यावर आरोप करणाऱ्यांवरतीच प्रतिआरोप करू लागलेले आहेत. आज सामाजिक कार्यकर्त्या anjalidamania यांनी पत्रकार परिषद घेऊन, जे अगोदरच त्यांनी जाहीर केलं होतं की मी पत्रकार परिषद घेऊन एक गौप्यस्फोट करणार आहे, आणि तो DhananjayMunde यांच्या संदर्भातला गौप्यस्फोट होता. त्याप्रमाणे अंजलीताईंनी तो गौप्यस्फोट केला. सर्व पुराव्यांनिशी कम्प्युटर बरोबर लॅपटॉप आणला होता त्यांनी आणि कम्प्युटरच्या सहाय्याने सर्व माहिती, सर्व पुरावे त्यांनी लोकांसमोर ठेवले. त्या काय म्हणाल्या हे आज दिवसभर आपण पाहिलं असेल, परंतु तरीसुद्धा थोडक्यात हे सांगणं आवश्यक आहे की anjalidamaniaनी काय म्हटलं आणि त्यावरती DhananjayMunde काय म्हणाले. एक कृषी मंत्री शेतकऱ्यांचे पैसे किती आणि कसे खातो खातो पैसे खातो असं त्या म्हणाले अंजलीताई. कायदे कसे पायदळी तुडवतो याचे पुरावे मी देणार आहे असं त्या म्हणाले. आणि ज्यावेळी एकनाथ शिंदेंचं सरकार होतं त्या काळात वर्ष दीड वर्ष DhananjayMunde कृषीमंत्री होते, पण या अल्प काळात त्यांनी प्रचंड प्रताप केले असा आरोप अंजलीताईंनी केलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं, त्याच्यामुळे भ्रष्टाचार टळतो आणि अशा डी बी टी पद्धतीने पैसे शेतकऱ्यांना द्यायचे.
पण त्याच्याऐवजी लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी काही चार पाच दिवसच अगोदर अचानकपणे धोरण बदललं आणि विशिष्ट कंत्राटदारांकडनं किंवा कंपन्यांकडनं, ठेकेदारांकडून ही सगळी सामानाची किंवा जी खतं असतील किंवा बाकी काही गोष्टी असतील शेतकऱ्यांना लागणाऱ्या, त्या खरेदी करण्यात आल्या आणि डी बी टी पद्धतीने शेतकऱ्यांना तो बेनिफिट देण्यात आला नाही. उलट या खरेदी पद्धतीतून काही विशिष्ट लोकांचा, कंपन्यांचा, व्यक्तींचा गैरफायदा करून देण्यात आला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पावणे तीनशे कोटी रुपये हे हा भ्रष्टाचार झाला, पैसे खाण्यात आले असा आरोप थेटपणे अंजली त्यांनी केलेला आहे. त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या, त्याचं पुन्हा मी उच्चारण करत नाही. पण DhananjayMunde काय म्हणाले बघा. DhananjayMunde म्हणाले की त्यांनी पत्रकार परिषद लगेच घेतली आणि त्या दमानिया नाही तर बदनामिया आहेत असं असे एक शाब्दिक कोटी DhananjayMunde यांनी करण्याचा प्रयत्न केला. DhananjayMunde, एक लक्षात ठेवा, तुमच्यावरती अत्यंत गंभीर असे आरोप पुराव्यानिशी अंजलीताई करतायत, तेव्हा शाब्दिक कोट्या करून किंवा दमानियांच्याबद्दलच काही प्रश्न उपस्थित करून त्यांच्यावर प्रत्यारोप करून त्यांच्यावर चिखलफेक करून काहीही उपयोग नाही. हे तंत्र आता कालबाह्य आणि जुनं झालेलं आहे. तुम्ही त्यांनी केलेले आरोपांना उत्तर दिलं पाहिजे. आणि ते, ते DhananjayMunde म्हणाले, बदनाम लोकांना मी पुरावे देत असेल तर मला काहीही नाव चालेल, त्यांना जे म्हणायचं ते म्हणू द्या, पण मी एक एक पुरावे बाहेर काढून तुम्हाला तुमची जागा दाखवणार आहे असं अंजलीताईंनी सांगितलं. कराडबरोबर जेवढा वेळ घालवलात, म्हणजे valmikkarad, त्याच्या एक टक्का तरी मंत्री म्हणून बसला असता तरी आज हे दिवस तुम्हाला बघायला लागले नसते असं अंजलीताईंनी पुन्हा त्यांना सांगितलं. म्हणजे त्या अजिबात या धमकीला घाबरल्या नाही. माझ्यावरचे आरोप धादांत खोटे आहेत, सनसनाटी निर्माण करण्यासाठी अंजलीताई हे करतायत वगैरे वगैरे असं DhananjayMunde म्हणाले. आणि मी टी व्हीवरती ऐकलं की ते त्यांच्या विरोधात बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे. खुशाल करा आणि अंजलीताई त्याला घाबरणारे नाही. अंजलीताईंनी यापूर्वी कोणाकोणावरती आरोप केले ते तुम्हाला तुम्ही जर लक्षात असेल तर अजितदादांच्या सिंचनाचा सिंचनाची भानगड त्यांनीच काढली. त्यावेळी मला आठवते की नवाब मलिक वगैरे मंडळींनी अंजलीताईंच्या जमिनीसंबंधी काही ते आरोप केले होते आणि आम्ही त्यांच्या भानगडी बाहेर काढू म्हणून सांगितलं, पण त्यांच्या भानगडी ते बाहेर काढू शकले नाहीत, काहीही सिद्ध करू शकले नाहीत. पण अंजलीताईंनी आणि मग विजय पांढरे असतील जे इंजिनियर सिंचन खात्यातले असतील आणि DevendraFadnavis, विनोद तावडे अनेक जण आरोप करत होते. पण हे सगळ्या आरोपांना कंटाळून एक दिवस अजितदादांनी राजीनामा दिला होता आपल्या पदाचा.
पण त्यांचे पट्टशिष्य किंवा त्यांचे मित्र DhananjayMunde हे काही राजीनामा द्यायला तयार नाही आहेत, अजिबात तयार नाहीत ते. अजितदादांचा आदर्श त्यांना घ्यावा असं वाटत नाही. आता तुम्हाला सांगतो, छगन भुजबळांवरती आरोप केले अंजलीताईंनी, छगन भुजबळांनी सुद्धा त्यांना काय काय नावं ठेवली, पण छगन भुजबळांना तुरुंगात जायला, हे आपण लक्षात घ्या. एकनाथ खडसेंवरती आरोप केल्यानंतर एकनाथ खडसेंना पुढे मंत्रिपद सोडायला लागलं, पण एकनाथ खडसे यांनी पातळी सोडून अंजलीताईंवरती आरोप केले होते आणि ही अत्यंत चुकीची गोष्ट होती. त्याचा मी धिक्कार केला होता टेलिव्हिजन कार्यक्रमातनं, माझ्या लेखामधनं, माझ्या भाषणातनं, माझ्या यूट्यूब चॅनलमधनं मी त्याचा धिक्कार केला होता आणि पुन्हा करतो. एकनाथ खडसे भाजपमध्ये आहेत का राष्ट्रवादीत आहेत त्याचा काही संबंध नाही, पण एकनाथ खडसेंवरती आरोप केल्यानंतर अंजलीताईंवरतीच खालच्या पातळीची टीका करणं हे लांछनास्पद होतं आणि हे लांछनास्पद होतं हे एकनाथ खडसेंचे जे कोणी त्यांच्या त्यांच्या पक्षातले लोक होते त्यांनी त्याचा निषेध केला नाही, हे लक्षात घ्या, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता anjalidamania या भाजपवाल्यांच्या भानगडी का बाहेर काढत नाहीत, मग सुधीर मुनगंटीवार असतील, गिरीश महाजन, बावनकुळे असतील, असा प्रश्न उपस्थित केला जातो. माझं म्हणणं आहे की त्यांनी कोणाच्या भानगडी बाहेर काढाव्या, त्यांना कोणाची माहिती मिळेल त्याच्यावरती ते अवलंबून आहे. उद्या कोणी कोणावरही असा आरोप करू शकतो की याची भानगड काढली मग त्याची का नाही काढली तुम्ही, त्याची तुम्ही काढा भानगड. सगळ्याच भानगडी एकट्या अंजलीताईंनी काढण्याची जबाबदारी त्यांना त्यांच्यावर कोणी सोपवली नाही आहे. आणि अंजलीताईंना कोणीतरी माहिती देत असणार, सरकारमधलं देत असणार, कदाचित भाजपमधलं देत असतील, कदाचित DevendraFadnavis देत असतील का माही मला माहीत नाही, पण कोणी देत असू शकेल, पण त्याचा काय संबंध आहे? माहितीची सत्यता आहे का? माहितीमध्ये काही पुरावे आहेत का? काही आकडेवारी आहे का? काही तपशील आहे का? ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि याच्यामधनं जर पब्लिक कॉज म्हणजे सार्वजनिक हित साधलं जात असेल तर असे गौप्यस्फोट केलेच पाहिजे. आणि त्यामुळे जो आरोप करतो त्याच्यावरतीच प्रतिआरोप करणं हे अतिशय वाईट आहे असं माझं म्हणणं आहे. अंजलीताई असो, कोण कोणी असो, आरोप करतंय आणि त्याला काहीतरी आधार देत आहे तर त्याच्या त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे. आता अंजलीताईंनी आज जे आरोप केले ते नवीन आहे होते असं माझं बिलकुल म्हणणं नाही आहे, पण त्यांनी तपशील मात्र खूप तपशील दिला, खूप आकडेवारी दिली, तारखांसकट गोष्टी सांगितल्या आणि बारकावे त्यांच्या मांडणीत बारकावे होते, अत्यंत अभ्यासपूर्ण अशा प्रकारची त्यांची मांडणी होती. त्याबद्दल, त्यांच्या धाडसाबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन केलं आहे आणि पुन्हा करीन. कारण अशा प्रकारचे आरोप करताना खूप भीती असते एक महिला सामाजिक कार्यकर्त्या असूनही त्या अजिबात घाबरल्या नाही. उलट अनेक जण, अगदी पुरुष नेतेसुद्धा घाबरतात बोलायला. जे प्रकाश सोळंके हे DhananjayMunde valmikkaradबद्दल बोलत होते ते आता गप्प आहे, ते फारसं बोलत नाही. किंवा ज्या नमिता मुंडे किंवा विजयसिंह पंडित असतील, जे भाजपमधले असतील, अनेक जण काही वेळा बोलले पण त्यानंतर बोलले नाहीत. अहो एवढंच कशाला, विरोधी पक्ष कुठे खंबीरपणे बोलतो याबद्दल, धनंजय मुंडेंबद्दल का नाही बोलत आहे? विरोधी पक्षांनी बोलायला पाहिजे. आणि धनंजय मुंडेंच्या या प्रकरणांवरती कृषी साहित्याच्या खरेदीचं प्रकरण बाहेर काढलं, याचा अर्थ संतोष देशमुखांच्या हत्येच्या पास-, पासून लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न असं बिलकुल नाही. का नाही? त्यांच्या आणि एक संतोष देशमुखांचा जी हत्या झाली, त्या ज्यांनी जे आरोपी आहेत त्यांना फा शिक्षा कडक झाली पाहिजे, त्यासाठी पुरावे दिले पाहिजे, ते लावूनच धरलं पाहिजे. पण शिवाय धनंजय मुंडेंचे जर आणखीन काही भानगडी असतील तर त्या का नाही बाहेर काढायच्या? त्या बाहेर काढल्या म्हणजे संतोष देशमुखच्या प्रकरणाकडनं लक्ष दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न असं बिलकुल नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आज काही जणांनी असा मुद्दा उपस्थित केला, त्यांना मी हे उत्तर देतोय. तिसरी गोष्ट अशी की DhananjayMunde यांच्यावरती अनेक आरोप आहेत. आज संसदेमध्ये खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगत होते की राजीव गांधी म्हणायचे की पंधरा एका रुपयातले पंधरा पैसेच लोकांपर्यंत पोचतात. मग आम्ही टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जॅम योजना आणली, म्हणजे सगळे पैसे जे कल्याणकारी योजनांचे पैसे लोकांच्या खात्यात जमा करण्याचे ते थेट लोकांच्या खात्यात जमा केले. <coughs> त्यामुळे मध्ये कोणीही पैसा खाऊच शकत नव्हता. एक एक रुपया दिला की एक रुपया लोकांच्या खात्यात जमा होत होता, जमा होतोय, हे मोदी साहेब म्हणतात. आज काँग्रेसच्या काळात भ्रष्टाचार होता, आम्ही कसा थांबवला असं ते म्हणतात. वास्तविक मनमोहन सिंग यांच्या सरकारनीच ही योजना आणली होती, सुरू केली होती. आणि जसजशी टेक्नॉलॉजी नवीन येत गेली तसतसं ही योजना पूर्णपणे राबवणं शक्य झालं. पूर्वीच्या काळात ती टेक्नॉलॉजी नव्हती म्हणून मधले लोक पैसे खाऊ शकत होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी, जर पंतप्रधान मोदी म्हणतायत की आता आम्ही हे पैसे खाल्ले जातात मधल्यामध्ये, हे थांबवतोय, मग महाराष्ट्रामध्ये कृषी साहित्याच्या खरेदीमध्ये DhananjayMunde कृषी मंत्री असताना पाच पाच हजार कोटी रुपयांचा घोटाळा कसा झाला, पा पा हजार शेकडो कोटी रुपयांचा घो घोटाळा कसा झाला? खुद्द विद्यमान कृषी मंत्री जे आहेत माणिकराव कोकाटे यांनीच आरोप केलेला आहे.
दुसरी गोष्ट अशी की आज संसदेमध्ये सुप्रियाताई सुळे यांनी अतिशय चांगला मुद्दा मांडला. त्या म्हणाले की महाराष्ट्रातल्या पीक विमा यो योजनेमध्ये पाचशे कोटींचा घोटाळा झाला अशा बातम्या होत्या, पण विद्यमान कृषी मंत्र्यांनी सांगितले, म्हणजे जे महायुतीचे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, ते म्हणतात की पाच हजार कोटींचा घोटाळा झाला असू शकतो. त्यावर शिवराज सिंग चौहान जे केंद्रीय कृषी मंत्री आहेत ते म्हणाले की आमच्या याच्यामध्ये घोटाळे चालणार नाहीत, आम्ही याची चौकशी करू आणि घोटाळे होणार नाहीत अशी खबरदारी घेऊ. चांगली गोष्ट आहे ना. पण हे पीक विमा घोटाळा हा DhananjayMunde यांच्या काळात झाला. महाराष्ट्राची आबरू धुळीला मिळाली त्याच्यामुळे. महाराष्ट्रासारख्या राज्यात पाच पाच हजार कोटी रुपयांचा जर पीक विमा घोटाळा होत असेल, त्यामध्ये बीडचा बी बीडचा अग्रक्रम असेल त्याच्यामध्ये किंवा आघाडीवर असेल बीड या घोटाळ्यात, ते भयंकर आहे. ही गोष्ट झाली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हार्वेस्टरची खरेदी तुम्हाला माहिती आहे की बारामतीतल्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या आणि हार्वेस्टरच्या हार्वेस्टरसाठी जे केंद्रीय यो योजना आहे केंद्र सरकारची, त्याचे जे अनुदान मिळायचं असेल तर आम्हाला आमचं कमिशन द्या म्हणून पैसे खाण्यात आले. आणि हे कोणी खाल्ले पैसे असा आरोप आहे, तर ते valmikkarad आणि जी टोळी आहे त्यांनी ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते असा आरोप शेतकऱ्यांनी केला. ही गोष्ट झाली. कृषी साहित्य वाढीव दराने खरेदी झाली हे तर झालंच. त्याच्यानंतर ऑफिस ऑफ प्रॉफिटची भानगड झाली की राख किंवा वाळू यांची खरेदी जी महाजनकोकडनं करण्यात आली आणि ती कुठल्या कंपनीने केली, ज्या कंपनीमध्ये DhananjayMunde, valmikkarad, DhananjayMunde यांच्या पत्नी त्याच्यामध्ये आहेत. याचा अर्थ ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे जर तुम्ही एखा तुम्ही पदावरती आहात सरकारी, तर तुम्हाला सरकारच्या कुठल्याही कंपनीचा, सरकारच्या योजनेचा असा फायदा घेता येत नाही. ते ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या लाभाचं पद तुम्हाला जे आहे त्याच्या ते जे निकष आहेत त्याच्यामध्ये हे बसत नाही. तुम्ही तुमच्या पदाचा अशा प्रकारे दुरुपयोग करू शकत नाही. ही गोष्ट घडली. किती आरोप सांगायचे असे. आणि हे या, या गोष्टी ज्या आहेत, हे जे आज अंजलीताईंनी सांगितलं ते एका चॅनलनी काही दिवसांपूर्वी दाखवलं होतं. ते काही वर्तमानपत्रांनी त्याच्या स्टोऱ्या, त्याच्या बातम्या लावलेल्या होत्या, त्यासंबंधी लेख प्रसिद्ध केले होते. दुसरी गोष्ट अशी की कृषी आयुक्तांनीच <clears throat> या प्रकारे डीबीटीच्या ऐवजी दुसऱ्या प्रकारे ही योजना राबवणं चुकीचं आहे आक्षेप घेतला होता. त्याच्याबद्दल आक्षेप लेखी नोंदवला होता, पण तो आक्षेप फेकून देण्यात आला आणि हे DhananjayMunde कृषी मंत्री असताना झालं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता जमीन एकाची विमा दु म्हणजे दुसऱ्याच्याच जमिनीवरती विमा काढायचा, त्याचा फायदा घ्यायचा, अशा भानगडी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये भयंकर प्रकार झालेले आहेत, गैरव्यवहार झालेले आहेत, भ्रष्टाचार झालेले आहेत, पैसे खाण्यात आलेले आहेत. तर हे संतापजनक आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणाच्या किंवा उद्धाराच्या गोष्टी करायच्या आणि हे धंदे करायचे. दुसरी गोष्ट, आता मी तुम्हाला सांगतो की जमिनी हडप करणं, सरकारी निवासस्थानी धनंजय मुंडेंच्या ह्याच्यात खंडणीचे व्यवहार झाले, चर्चा झाल्या, वाटाघाटी झाल्या. हार्वेस्टरच्या साठी आम्हाला कमिशन द्या, हे सह्याद्री जे अतिथीगृह आहे सरकारचं तिथे या वाटाघाटी झाल्या, वाटाघाटी अर्थपूर्ण वाटाघाटी झाल्या. हे किती आक्षेपार्ह आहे, किती संतापजनक आहे. म्हणजे सरकारी कार्यालयामध्ये, सरकारी तुमच्या निवासस्थानामध्ये किंवा सरकारी अतिथीगृहात देवघेवीचे व्यवहार होतात असे टेबलाखालचे. काय चाललंय काय हे? याच्याबद्दल आक्षेप नोंदवायचा की नाही? जमिनी ढापणे लोकांच्या, लोकांच्या लेकी बाळींना पळवून नेणे, अत्याचार करणे, खंडणी मागणे, लोकांना धमक्या देणे, काही ठिकाणी खून पाडणे, खुनाचे प्रयत्न करणे, हे प्रकार बीडमध्ये झाले मोठ्या प्रमाणात. आणि ते ज्यांनी केले ते valmikkarad हे माझे घ अत्यंत जवळ घनिष्ठ सहकारी आहेत. हे स्वतः धनंजय मुंडेंनी मान्य केलं, पंकजाताईंनी जाहीरपणे सांगितलं. त्यांचे जे विष्णू चाटे तो एन सी पीचा तालुकाध्यक्ष आहे, valmikkarad हे सगळे एन सी पीवाले आहेत. आता मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी एन सी पी एक एकच पक्ष होता शरद पवारांचा, जेव्हा जेव्हा तो महायुतीत गेला नव्हता आणि ज्यावेळी एन सी पी आणि काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रात होतं त्यावेळी सिंचनाचे गैरव्यवहार, सिंचना सिंचनातला भ्रष्टाचार, अनेक प्रकारचा भ्रष्टाचार आणि त्याच्यावरचे आरोप हे विधानसभेत होत होत गेले. नितीन गडकरी असतील, DevendraFadnavis, विनोद तावडे, अशा एकनाथ खडसे भाजपत होते तेव्हा, अशा अनेकांनी विधानसभा किंवा विधान परिषदेमध्ये याच्याबद्दल अनेक आरोप केले. त्यावेळी काय म्हटलं जात होतं की बाबा शरद पवारांचा हा राष्ट्रवादी काँग्रेस, ज्यामध्ये अजित पवार आणि ती सगळी गँग, हसन मुश्रीफ वगैरे सगळे, DhananjayMunde सगळे होते, <coughs> हा भ्रष्टा भ्रष्टवादी पक्ष आहे, अशी टीका सुरू होती त्यावेळी. बरं, त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी असताना त्यांना संरक्षण दिलं असं आपण लहू. राष्ट्रवादी काँग्रेसची प्रतिमा खराब झाली या या लोकांमुळे. मग आता भाजपबरोबर हा पक्ष आहे, भाजपवाले काय म्हणतात की आमच्याबरोबर जे लोक येतात ते आमचं तत्त्वज्ञान स्वीकारतात. भाजपचं तत्त्वज्ञान काय आहे? तो हिंदुत्ववाद आहे. अजितदादा म्हणाले की शाहू फुले आंबेडकर आम्ही मानतो, आम्ही हिंदुत्ववाद स्वीकारलेला नाही, आमचं तत्त्वज्ञान आमच्यापाशी. पण भाजपचं जे विकासाचं जे काम आहे किंवा भाजपचं जे नैतिकता, स्वच्छता, चारित्र्य संपन्नता हे गुण राष्ट्रवादीने आत्मसात करावेत आणि करेल अशा प्रकारची अपेक्षा देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केली होती, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे. मग देवेंद्र फडणवीसांना हे कसं चालतंय? फडणवीस काय म्हणतात? आधी अजितदादा म्हणाले की मी हे सगळे पुरावे जे अंजलीताईंनी माझ्याजवळ आणून दिले ते मी देवेंद्रजींकडे दिले. देवेंद्रजी म्हणाले की अजितदादाच याच्याबद्दलचा निर्णय घेऊ शकतात आणि अजितदादा अप्रत्यक्षपणे सुचवतात की देवेंद्रजी घेतील निर्णय. मग आता जर अजितदादा आणि देवेंद्रजी हे धनंजय मुंडेंना संरक्षण देत आहेत का? माझं म्हणणं आहे की देवेंद्रजी काय देत नाहीत. देवेंद्रजींनी तो चेंडू अजितदादांच्या दरबारावर तोंडवला टोलवला आहे. काही जणांचं म्हणणं आहे की देवेंद्रजींच्याच वर्तुळातून ही सगळी माहिती दिली जाते आहे धनंजय मुंडेंच्या विरुद्ध. त्यांना DhananjayMunde आणि पंकजाताईंचं नेतृत्व खलास खतम करायचं पूर्णपणे आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य त्यांनी अजितदादांना देऊन टाकलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी थेटपणे आरोप केलेले आहेत आणि ते म्हणतायत की तुम्ही दोघांनी याच्यावरती कारवाई करा, धनंजय मुंडेंना हाकलून द्या, उलट त्यांच्याविरुद्ध चार्जेस फ्रेम करा, असं म्हणतात मनोज जरांगे पाटील. पण याच्या उलट DhananjayMunde काय म्हणतात की बघा हे काय बीडची बदनामी करतात, आमच्या जिल्ह्याची बदनामी करतायत. आता मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी मी आत्ता पुण्यातनं हा व्हिडिओ करतोय, पुण्यात कोयता गँगची दहशत होती. स्वतः अजितदादा म्हणाले की काय कोयता गँग कोयता गँग, ही दहशत मोडून काढली पाहिजे. देवेंद्रजी म्हणाले की ही मोडून काढू आम्ही पुण्यातली दहशत कोयता गँगची. त्यावेळी असं कोणी म्हणालं का की ही पुण्याची बदनामी करताय तुम्ही कोयता गँग कोयता गँग म्हणून? पुण्याची बदनामी होती कधी? पुण्यामध्ये अशा आक्षेपार्ह घटना घडत असतील तर ते बोलायचं की नाही? किंवा कोठेवाडी प्रकरण घडलं की जिथे अनेक स्त्रियांवरती अत्याचार झाले, तुम्हाला आठवत असेल, नीलमताई गोरे यांनी ते प्रकरण काढलं होतं, तेव्हा त्या गावाची किंवा नगर जिल्ह्याची बदनामी झाली असं कोणी म्हटलं होतं का? किंवा मला अनेक वर्षापूर्वी आठवते की जळगावमध्ये वासनाकांड घडलं होतं, त्यावेळी हे बाहेर काढू नका, जळगावची बदनामी करताय असं कोणी म्हणालं नाही. मग बीड जिल्ह्याची बदनामी झाली आहे, बीड जिल्ह्यामागे दडून आपली पापं झाक झाकण्याचा प्रयत्न केला जातोय का DhananjayMunde valmikkarad या टोळीकडून? वाल्मिक कराडला हॉस्पिटलमध्ये पोलिसांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आत्ता मदत झाली असा आरोप मनोज जरांगेंनी केलेला आहे. धनंजय देशमुख सुद्धा नाराज होते तपासाबद्दल. अजूनही कृष्णा आंधळे का सापडत नाही? विष्णू चाटेचा जो फोन, त्याच्यामध्ये अत्यंत अतिशय महत्त्वाची संभाषण आहे, तो कुठे गेला आहे, गायब आहे. त्यामुळे या तपासाबद्दल लोकांचं समाधान नाही आहे. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना कुटुंबीय असो अस्वस्थ आहे आणि ते नामदेव शास्त्री अचानक जागे होतात. त्यांचं त्यांच्या भेटीला DhananjayMunde जातात. मग नामदेव शास्त्री म्हणतात की DhananjayMundeंना टार्गेट केलं जातं, हे चुकीचं आहे, DhananjayMunde असं करतील असं वाटत नाही. त्याबरोबर नामदेव शास्त्रींच्या <coughs> वर संपूर्ण महाराष्ट्रातनं तुफान टीका सुरू झाली. हे नामदेव शास्त्री यांना DhananjayMundeंना क्लीन चिट कशासाठी देत आहेत असा प्रश्न उपस्थित झाला आणि नामदेव शास्त्रींची धावपळ उडाली. सारवा सारव करताना त्यांची फटफजेती झाली. DhananjayMunde त्यांना भेटायला गेले आणि म्हणाले की या इथे आल्यावरती एक वेगळ्याच वातावरणात मी जातो, म्हणजे जणू काही आध्यात्मिक आनंदच ते घेत आहेत. तिथून ते गेले नाशिकला आणि तिथे महंत काय सुधीर दास त्यां त्या त्या त्यांचं दर्शन घेतलं, त्या त्यांच्या पाया पायापुढे लोटांगण घातलं, त्यांचा चरणस्पर्श घेतला. म्हणजे हे मुंडे आज अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आहेत. आपल्या खात्याचं काम न करता देवदर्शन घेण्यासाठी तुम्हाला मंत्री नेमलेला आहे का? का गोरगरिबांचं कल्याण करण्यासाठी तुम्हाला नेमलं आहे? कल्याण जाऊ देत, तुम्ही गोरगरिबांचं काय केलं आहे आणि किती पैसा कोणी कोणी हडप केलेला आहे हे आता वारंवार समोर येतं आहे. त्यामुळे याबद्दल जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत की मुंडेंनी सर्व कायदे तुडवले असा आरोप आहे आणि तरीसुद्धा मोठ्या त्वेषाने ते आणि आवेशपूर्ण प पद्धतीने ते anjalidamania यांवरती टीका करतायत. एखादा माणूस तोंड लपवून बसेल आणि ते काय करतायत की आपणच माझाच बळी घेतला जात आहे जातोय, माझ्यावर अन्याय केला जातोय. अरे अन्याय तुम्ही शेतकऱ्यांवरती केला आहे, शेतकऱ्यांचे पैसे त्यांना मिळाले नाहीत, त्यातले पैसे हडप केले गेले, शेतकऱ्यांच्या पीक विमाचा गैरवापर केला गेला, तुम्ही अन्याय केलेला आहे असा आरोप आहे. आणि तुम्ही म्हणताय की माझ्यावरतीच अन्याय, माझीच मीडिया ट्रायल चालेल. मीडिया ट्रायल कोणी केले? मीडियानी स्वतंत्रपणे काही शोधलेलं नाही आहे. एखाद्या चॅनलने काही माहिती काढली आहे, <coughs> त्या पलीकडे जे सगळे आरोप कोणी केले? सुरेश धस भाजपचे, prakashsolanke हे एन सी पी म्हणजे अजितदादांच्याच पक्षाचे आहेत. आणि आता तर प्रताप सरनाईक म्हणालेले आहेत, जे शिंदे सेनेचे आहेत, ते म्हणतात की नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यायला पाहिजेत म्हणाले. जे प्रताप सरनाईक मंत्री आहेत शिंदे सेनेचे, ते म्हणतात की राजीनामा द्यायला पाहिजे.
मीडिया नाही म्हणत आहे, मी म्हणतोय बरं, मी मीडियापैकी मी म्हणतोय, मी मागणी करतोच आहे, त्यांनी राजीनामा द्यायलाच पाहिजे आणि राजीनामा देण्यात उशीर केला आहे असंही मी म्हणतो. तर प्रश्न असा आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी होऊन शेतकऱ्यांवरती अन्याय होतोय, बीडमधल्या सर्वसामान्य कुटुंबांवरती अन्याय होतोय, अत्याचार केले जातात मुलींवरती, जमिनी ढापल्या जातात, बीडमधल्या दहशतीमुळे लोक कंटाळून तिकडनं निघून जात आहेत. पण विरोधी पक्ष महाराष्ट्रातला महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे यांचा पक्ष असेल, राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, यांनी प्रखर आंदोलन करण्याची गरज आहे. रस्त्यावरचं ते होत नाही आहे. एकत्रपणे कुठलंही आंदोलन धनंजय मुंडेंच्या विरोधात, बीडमधल्या या दहशतीच्या विरोधात घेतलं जात नाही आहे. का केलं जात नाही हे? हा विरोधी पक्ष आहे कुठे? का फक्त बाईट द्यायची, एक माईक आला की पुढे एक, एक मिनिटाची बाईट द्यायची आणि गप्प बसायचं? हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? सर्वसामान्य शेतकरी, नागरिक, स्त्रियांवरती एवढा अन्याय होत असताना, कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती गुंडाळली जात असताना, स्वतः DevendraFadnavis जेव्हा म्हणतात की बीडचा बिहार होतोय, बीडमधली कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती बिघडली आहे, स्वतः विधिमंडळात ते म्हणाले, पण विरोधी पक्षांना जाग येत नाही आहे. विरोधी पक्षांनी DhananjayMunde यांचे बारा वाजवले पाहिजे. जे anjalidamania यांनी जे धाडस केलेलं आहे, बीडमध्ये जाऊन सुद्धा धाडस केलं आहे त्यांनी, त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि विरोधी पक्ष इतका कुचकामी, इतका दुबळा, इतका विकलांग, इतका कमजोर हा कधीच नव्हता. लाज वाटावी अशी या विरोधी पक्षाची स्थिती आहे. हंगामा करायला पाहिजे होता त्यांनी. DhananjayMunde यांना मंत्रिमंडळात हकालपट्टी होईपर्यंत स्वस्थ बसता कामा नये. मी तर वारंवार बोलतोय त्याच्याबद्दल, पण विरोधी पक्ष काही बोलायला तयार नाही, प्रखरपणे बोलायला तयार नाही. बोललो होतो ना आम्ही, आम्ही त्या दिवशी बोललो होतो, आम्ही असं बोललो, आम्ही तसं बोललो, त्याला काही अर्थ नाही. खणखणीतपणे, आक्रमकपणे बोललं पाहिजे आणि रस्त्यावरती आंदोलन केलं पाहिजे, घेराव घातला पाहिजे, मोर्चे, धरणं हे काढलं पाहिजे, केलं पाहिजे. पण विरोधी पक्ष काही करायला तयार नाही. पण तरीसुद्धा DhananjayMunde यांचे anjalidamania यांनी बारा वाजवलेले आहेत. आता आणखी काही कोडगेपणा करायचं असेल तर ते राजीनामा देणार नाहीत आणि राजीनामा देण्याची शक्यता नाही, राजीनामा त्यांच्याकडे कोणी मागत नाही. महायुती सरकार कोडगं बनलेलं आहे, असंवेदनशील आहे. माझ्या मते निदान DevendraFadnavis यांनी आपली इभ्रत कायम ठेवायची असेल तर DhananjayMunde यांना अजितदादांच्या निर्णयाची वाट न पाहता मंत्रिमंडळातनं दूर केलं पाहिजे, बाहेर काढलं पाहिजे, हाकलून दिलं पाहिजे, असं माझं मत आहे. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.